जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 190 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, नवे कार्य करता नवे सृष्टी भरता, परेहून परता न लिंपे विवर्ता, तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडून सुखी राहावे. जय जय रघुवीर समर्थ. नव्हे कार्यकर्ता नव्हे सृष्टीकर्ता. पहिल्या चरणामध्ये रामदास स्वामी असे म्हणतात आहे, ज्यांनी सृष्टी निर्माण केली तो परमेश्वर. आपण म्हणतो सृष्टी कोणी निर्माण केली तर परमेश्वराने केली आहे, पण ते म्हणतात नव्हे कार्यकर्ता नव्हे सृष्टीकर्ता. हा जो कार्य करणारा परमेश्वर आहे, हा जो सृष्टी निर्माण करणारा परमेश्वर आहे, आपण त्याला मानत आहोत. ज्याने सृष्टी निर्मित तो परमेश्वर आपण मानत आहोत. पण रामदास स्वामी म्हणतात की त्याच्याही पलीकडे, परेहून परता, तो परमेश्वर सृष्टी निर्माण करता किंवा कार्यकर्ता म्हणूनच ओळखायचा नाही, तर तो त्याच्याही पलीकडे आहे. परा म्हणजे पलीकडे, परेहून परता म्हणजे तो त्याच्याही पलीकडे आहे. तो परमेश्वर जो आहे तो कार्यकर्ता आणि सृष्टीकर्ता नसून तो त्याच्याही पलीकडे आहे. न लिंपे विवर्ता, विवर्ताचा अर्थ होतो कोश एक प्रकारचा, आणि त्यांनी स्वतःभोवती कोश निर्माण केलेला नाही. तो आहे परंतु तो डोळ्यांनी दिसत नाही आहे. त्यांनी स्वतःच्या भोवती आवरणसुद्धा निर्माण केलेले नाही आहे, परंतु तो आहे, त्याचे अस्तित्व आहे. आपण केवळ एवढंच म्हणतो की त्यांनी सृष्टी निर्माण केली, तो आपल्याकडून कामं करून घेतो, कर्म करून घेतो, परंतु तसे नाही, तर तो त्याच्याही पलीकडे आहे. सूक्ष्मातील सूक्ष्म असा तो परमेश्वर आहे. त्याने स्वतःला कोणत्याही कोशामध्ये, कोणत्याही बंधनामध्ये स्वतःला लिंपून टाकलेलं नाही. तो कुठेही गरीब श्रीमंत असा भेदभाव करत नाही, तर ज्याचं कर्म चांगलं आहे त्याच्या पाठीशी तो सदैव उभा राहतो. मग तो गुरुच्या रूपाने असो किंवा एखाद्या सद्गृस्थाच्या रूपाने असो. त्या निर्विकल्पासी कल्पित जावे. मग असा तो निर्विकल्प आहे, कल्पना करता येणार नाही असा तो आहे. त्याला आपण कल्पना करून त्याला समजून घ्यावे. आपण नुसतं म्हणतो सृष्टीकर्ता आहे, सृष्टी पालनहारी आहे, परंतु तसे नाही आहे. तो त्याच्याही पलीकडे आहे आणि आपल्या मनाची समजूत करून आपण त्याला कल्पून सर्वदूर तो आहे अशी जाणीव ठेवून त्याप्रमाणे आपली वागणूक ठेवायला हवी. आणि पुढे ते म्हणतात परिसंग सोडून सुखी राहावे.
मग एखादा व्यक्ती जो असतो तो एखाद्या विशिष्ट परमेश्वरालाच मानतो किंवा एखाद्या गुरुचीच भक्ती करतो, परंतु तसे नाही, तो त्याचाच संग पकडतो, त्याचीच सोबत पकडतो. त्याला इतरत्र दुसरे गुरु अथवा दुसरा जे देव आहेत ते त्याच्या नजरेस पडत नाही. परंतु तसे न करता ते म्हणतात की हा जी संगत सोबत तुम्ही एकच ध्येय समोर ठेवून ठेवलेली आहे, तसे न करता तो सर्वीकडे आहे, सर्वदूर पसरलेला आहे अशी समजूत ठेवून, असं कल्पून आपली वागणूक ठेवावी. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.